हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Develop. डेव्हलपचा मराठीत अर्थ विकास करणे, प्रगट करणे किंवा होणे, वाढणे, विस्तार होणे, विकसित करणे किंवा जोपासणे होत आहे. डेव्हलपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I want to develop my skills. दुसरा वाक्य आहे, He will develop a new plan. तिसरा वाक्य आहे, We must develop better habits. चौथा वाक्य आहे, They plan to develop the land. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.